हॅलो एव्हरीवन, मी Ankita Londhe तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचा माझा एकमेव उद्देश हा आहे की जे member already H W S fortune कंपनीमध्ये जॉईन झाले आहेत आणि जे न्यू आहेत त्यांना वर्क कसं करायचं माहीत नाही आहे, तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळे इन्फॉर्मेशन मिळून जाईल. सगळ्यात पहिले स्टार्टिंगला जेव्हा तुमच्या अपलाईन तुम्हाला रजिस्ट्रेशन करून तीन I D देते बघा, एक असतो मेन I D, एक असतो लेफ्ट I D, एक असतो राईट I D. आता तुम्ही मेन I D activate केलेला असतो, तुम्हाला हे तर माहिती आहे की तुम्हाला मेन I डीवर काम करायचं असतं, पण लेफ्ट आणि राईट काय आहे, लेफ्ट I D काय, राईट काय, राईट I D काय, यामध्ये आपण कन्फ्यूज होऊन जातो. बघा, मेन I D activate झालेला असतो आपला, ज्यामध्ये की आपण वन टाईम एक प्रोडक्ट परचेस करून आपला मेन I D activate करून घेतो आणि त्या आय डीखाली आपल्याला काम करायचं असतं दोन मेंबर जॉईन करून. स्टार्टिंगला आपल्याला दोन मेंबर जॉईन करायचे असतात, जिथून की आपला इन्कम स्टार्ट होणार असतो. तर सुरुवातीला जो तुम्हाला अपलाईन मेन I डीसोबत लेफ्ट आणि राईट I D काढून देतो, ठीक आहे, तर तो असतो तुमचा ट्रायपोड I D. आता ट्रायपोड I डीचा बेनिफिट काय असतो, आता एक्झाम्पल तुम्हाला हे तर माहिती की तुम्हाला मेन I डीवर काम करायचं आहे, तर मेन I डीवर काम करण्यासाठी तुम्हाला दोन मेंबर जॉईन करायचे आहे, तर ते दोन मेंबर तुम्ही दुसऱ्याला सर्च कशाला करता, ते दोन मेंबर तुम्ही स्वतःही होऊ शकता. म्हणजे मेन I डीसोबत तुम्हाला जो लेफ्ट आणि राईट I D मिळतो, तो सपोज लेफ्ट I D आणि राईट I D तुम्ही तुमच्या मेन I डीखाली लागलेला असतो, तर तो I D तुम्ही ॲक्टिवेट करून घेतला वन टाईम प्रोडक्ट परचेस करून, तर तुमचे दोन मेंबर तिथेच कंप्लीट होऊन जातात. म्हणजे मेन I डीसोबत लेफ्ट I D पण तुमचा, राईट I D पण तुमचा, म्हणजे तुमच्या मेन I डीला दोन पर्सन ऑलरेडी जॉईन होऊन जातात, ते जे की तुम्ही स्वतः असता. आणि त्याचा इन्कमसुद्धा तुम्हाला स्टार्टिंग इन्कम तीनशे रुपये येतो. आता तुम्हाला तीन आय डीवरती वर्क करायचं आहे. बघा, आपल्याला प्रोडक्ट वन टाईमच परचेस करायचा आहे. तू जर तुम्ही तीन आय डीवर वर्क करता तर तुम्हाला डबल इन्कम येतो, म्हणजे तुम्ही एका आय डीवर सात हजार रुपये, एका आय डीवर सात हजार रुपये, एका आय डीवर सात हजार रुपये, असे तुम्ही एकवीस हजार रुपये ट्रायपोड I डीवरती इन्कम घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला इथे डबल बेनिफिट आहे. ट्रायपोड I डीचा खूप फायदा आहे तुम्हाला. आज नाही केलं तरी तुम्हाला उद्या ट्रायपोड I D active करावं लागणार आहे. म्हणजे अपलाईन जसं तुम्हाला युजर नेम पासवर्ड देते, तर तो I D तुम्हाला लॉग इन करायचा असतो, जो की तुम्ही लॉग इन करू शकता, जो की तुम्ही कंपनीच्या वेबसाईटवरती जाऊन लॉग इन कसं करायचं हे तुम्हाला अपलाईन सांगतेच. आता तुम्हाला वर्क कसं करायचं, तुम्हाला तीन आय डीवर वर्क करायचं हे तर तुम्हाला माहीत झालेलं आहे. तुम्हाला वन टाईम प्रोडक्ट परचेस करायचं आहे, जे की तुम्ही डेली यूज करणार, जे डेली यूज करता प्रोडक्ट, जसं की शॅम्पू झालं, कंडिशनर झालं, फेसवॉश झालं, टॉयलेट क्लीनर झालं, फ्लोर क्लीनर झालं, हे सगळे तुम्ही प्रोडक्ट रोज डेली यूज करता. ते प्रोडक्ट तुम्ही मार्केटमधून आणता, पण तुम्हाला कुठला एक्स्ट्रा बिझनेस सोर्स मिळत नाही आहे. सो तुम्ही तुमचे दोन पर्सन स्वतःच होऊन जा. म्हणजे तुमचा जो मेन I D लागलेला असतो त्याच मेन I डीखाली अपलाईन तुमचाच लेफ्ट आणि राईट I D काढून देत असते. तो लेफ्ट आणि राईट I D म्हणजे लेफ्ट I डीला एक प्रोडक्ट घेऊन राईट I डीला एक प्रोडक्ट घेऊन तुम्ही तुमचा एक एक प्रोडक्ट परचेस करून तुम्ही तुमचं दोन्ही I D activate करून घ्या. म्हणजे तुम्हाला तीनशे रुपये इन्कम येईल. आणि तुम्ही इन्कमचा व्हिडिओ किंवा बॅनर बनवूनसुद्धा स्टेटसला टाकलं तर लोकालाही कळेल की हो तुमचा इन्कम आला आहे, तर लोकं तुम्हाला वर्कबद्दल विचारतील. तर तुम्हाला तीन आय डीवरती वर्क करायचं असतं. तुम्हाला दोन मेंबर लोकांना शोधण्यापेक्षा तुम्ही स्वतःच म्हणून जा. तुम्हाला वर्क करायचं असतं लेफ्ट I डीला आणि राईट I डीला. तुम्हाला मेन I डीला वर्क करायची गरज नसते. मेन I डीला तुम्हाला नॉन वर्किंग इन्कम येतो, म्हणजे न काही काम करता तुम्हाला इन्कम वाढत जातो. ते कसं आता मेन I डीला तुम्ही लेफ्ट I D पण तुमचाच लावला, राईट I D पण तुमचाच लावला, म्हणजे तिथे तुमचे दोन मेंबर कंप्लीट होतात. तर तुम्हाला लेफ्ट आणि राईट I डीला काम करायचं असतं, म्हणजे लेफ्ट I डीला दोन पर्सन, राईट I डीला दोन पर्सन, असे तुम्ही दोन दोन पर्सन जॉईन केलं तर लेफ्ट I डीला पण तुम्हाला तीनशे रुपये इन्कम येतो, मेन I डीला पण तीनशे येतो. राईट I डीला सपोज तुम्ही दोन मेंबर लावले तर राईट I डीला पण तीनशे इन्कम येणार आणि मेन I डीला पण तीनशे इन्कम येणार, म्हणजे तुम्हाला डबल इन्कम येणार दोन व्यक्ती जॉईन केल्याच्या नंतर. आणि जर तुम्ही सिंगल I डीवर काम करता तर तुम्हाला दोन व्यक्ती जॉईन केले तर फक्त तीनशेच रुपये इन्कम येणार. पण जर तुम्ही ट्रायपोडवर काम केलं तर तुम्हाला मेन I डीवर काम करायची गरजच नाही. तुम्हाला राईट आणि लेफ्ट I डीवर काम करायचं असतं आणि तुम्हाला non working income main I डीला येत असतो, म्हणजे न काही काम करतो तुम्हाला तिथे इन्कम वाढत जातो. हा आहे तुम्हाला ट्रायपोड I डीचा बेनिफिट. आता तुम्ही जॉईन झाल्याच्यानंतर सपोज तुम्हाला काम काय करायचं आहे तर प्रमोशनचं काम करायचं आहे. आता प्रमोशनचं काम तुम्हाला सोशल मीडियावरती करायचं आहे, जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, जसे की इंस्टाग्राम झालं, फेसबुक झालं, व्हॉट्सअप झालं, या सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती जर तुम्ही यूट्यूब चालवत असेल तर तुम्हाला तिथे रील्स टाकायचे, स्टोरी ठेवायची. आता ते तुम्ही कुठून टाकणार बघा. तुम्ही जॉईन झाल्याच्यानंतर अपलाईन तुम्हाला कंपनीच्या ग्रुपमध्ये जॉईन करते. ती कंपनीची कम्युनिटी असे असेल बनवलेली, म्हणजे ते आपल्या महाराष्ट्र टीमची असेल, ठीक आहे. तर त्या कम्युनिटीमध्ये तुम्ही तुम्हाला अपलाईन जॉईन करते, तर तिथे तुम्हाला रोज वेलकमचे बॅनर येतात, कोणी इन्कम घेतला तर त्यांच्या इन्कमचे व्हिडिओ येतात, पोस्टर्स येतात, वर्क फ्रॉम होमचे फोटोज येतात. तर सिम्पल, लोकांनी इन्कम घेतला, काही त्यांच्या इन्कममधून काही कुठली वस्तू घेतली तर ते व्हिडिओ टाकतात, तर ते तुम्हाला स्टेटसला ठेवायचे, वेलकमचे बॅनर ठेवायचे आणि एकदाच खूप सारा नाही ठेवायचे. तुम्हाला सकाळी सपोज तुम्ही दोन इन्कमचे व्हिडिओ ठेवला आहे तर दुपारी तुम्ही वेलकमचे बॅनर ठेवा दोन, संध्याकाळी तुम्ही वर्क फ्रॉम होमचे फोटो ठेवा. असं तुम्हाला बदलू बदलू ठेवायचे, चार पाच स्टेटस ठेवायचे, जसं की जेणेकरून समोरचा व्यक्ती बघणारासुद्धा कंटाळा नाही पाहिजे आणि तोही तुम्हाला काम काय विचारलं पाहिजे.
तर अशा पद्धतीने तुम्हाला स्टेटस ठेवायचा आहे. इंस्टाग्रामला रील टाकायचं आहे वर्क फ्रॉम होमच्या, जे की तुम्हाला वर्क फ्रॉम होमचे फोटो ग्रुपला पाठवले जाते, त्याला तुम्ही सॉन्ग टाकून तिथे त्याला खाली कॅप्शन टाकून पोस्टिंग करू शकता, स्टोरी ठेवू शकता. स्टोरीला पण तुम्ही वेलकमचे फोटो ठेवू शकता, रोज ज्यांचं welcome होतं त्यांचे फोटो ठेवायचे आहे, ज्यांना इन्कम येतो त्यांचे व्हिडिओ ठेवायचे आहे. अशा पद्धतीने किंवा वर्क फ्रॉम होमचे फोटो आहे ते ठेवूनसुद्धा तुम्ही स्टोरी ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला सोशल मीडियावर काम करायचं आहे. सोशल मीडियावर काम आपल्याला हेच प्रमोशनचं आहे. आता तुम्ही जितकं जास्त प्रमोशन करणार नाही तोपर्यंत तुम्हाला मेंबर मिळणार नाही. तुम्ही प्रमोशन केलं तर एक दोन मेंबर तुम्हाला नक्कीच विचारतील, रोजचे तुम्हाला निदान पाच सहा मेंबर तरी विचारतील की काय काम आहे. ठीक आहे, तर त्यावेळेस काय करायचं आहे की आपण त्यांना मीटिंग लिंक द्यायची आहे. जसं की दोन वाजताची आपली मराठी अपॉर्च्युनिटीची मीटिंग होती, ती मीटिंग लिंक त्यांना द्यायची आहे. आता मीटिंग लिंकची कुठे येते, आपल्या कंपनीच्या ग्रुपमध्ये येते, तिथून तुम्ही त्यांना मीटिंग लिंक द्यायची. मीटिंगमध्ये आवाज कसा येतो, त्या आवाज कसा येतो त्याचा फोटो पाठवायचा आहे सोबतच मीटिंग लिंकसोबत. त्यांना जॉईन कसं करायचं हे देखील सांगायचं आहे. आता जॉईन झाल्याच्यानंतर त्यांनी मीटिंग वगैरे बघितली की नाही तर हे चेक करण्यासाठी तुम्ही मीटिंगमध्ये जाऊन सर्चसुद्धा करू शकता त्यांचं नाव. तुम्हीसुद्धा मीटिंगमध्ये दोन मिनटासाठी जॉईन व्हायचं आहे आणि त्यांनी जॉईन केली की नाही हे चेक करायचं आहे. ठीक आहे, जॉईन केल्याच्यानंतर त्यांनी मीटिंग बघितल्याच्या नंतर लगेच त्यांना म्हणायचं नाही मीटिंग झाल्या झाल्या की तुम्हाला प्लॅन समजला की नाही, तुम्हाला आवडला की नाही, तुम्हाला जॉईन करायचं आहे की नाही, तुमचा निर्णय काय झाला, असे लगेच त्यांना प्रश्न नाही विचारायचे, तर वेळ द्यायचा. किंवा आपणसुद्धा ही अपॉर्च्युनिटी ग्रॅब करताना त्याच्या अगोदर विचार केला होता, आपण एक दोन वेळेस मीटिंग जॉईन केला होता, विचार केला होता आणि मग आपण डिसिजन घेतला होता. त्याच पद्धतीने एखाद्या व्यक्ती जर मीटिंग जॉईन करते तर नंतर लगेच तिला विचारायचं नाही, तिला तुम्ही आजचा एक दिवस द्या. सपोज एखादी व्यक्तीला तुम्ही आज मीटिंग लिंक पाठवली, तिने बघितली हे तुम्हाला माहिती आहे, तर तुम्ही आज तिला बोलूच नका, तुम्ही तिला उद्या विचारा, म्हणजे तिला एक दिवसाचा टाईम द्या. अशा पद्धतीने तुम्हाला इथे वर्क करायचं आहे. आता त्यांनी मीटिंग वगैरे जॉईन केली तर तुम्ही त्यांना लगेच नका विचारू, थोडं थांबा, थोडं त्यांना वेळ द्या. अशा पद्धतीने आता तुम्ही ते सपोज मीटिंग बघितल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी म्हणले की मला जॉईन व्हायचं आहे, मला सिल्वर प्लॅन घ्यायचा आहे, तर त्याच्यानंतर तुम्ही त्यांना त्या फोटो, तुम्ही प्रोडक्टचे फोटो पाठवणार झाले, ठीक आहे, तर तुम्ही त्यांना रजिस्ट्रेशनसाठी डॉक्युमेंट्स काय काय लागतात हे पाठवणार झाले, तर त्यावेळेस तुम्हाला जे प्रोडक्टचे फोटो आहे तर ते तुम्ही कुणाकडे मागता, अपलाईनकडे मागता किंवा ग्रुपमध्ये बघत असता की मला प्रोडक्टचे फोटो सापडतील का. तर तुम्हाला असं नाही करायचं आहे. जेव्हा तुम्ही जॉईन होता तर तेव्हाच तुम्हाला सेव्ह मेसेज ग्रुप बनवून ठेवायचा आहे. सेव्ह मेसेज ग्रुप कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी ऑलरेडी यूट्यूबला पोस्ट केलेला आहे, तो तुम्ही बघून घ्यायचा आहे. सेव्ह मेसेज ग्रुप बनवायचा आहे जिथे की तुम्हाला कंपनीमध्ये रोज काही आपल्याला कॅप्शन्स येतात, इंस्टाग्रामच्या रील खाली टाकण्यासाठीचे कॅप्शन असतात ते कॅप्शन येतात, किंवा जसं की काही व्हिडिओ येतात, के वाय सी कशी करायची, रजिस्ट्रेशन कसं करायचा वगैरे वगैरे, जसं की प्रोडक्ट ऑर्डर कसं करायचं, असे काही व्हिडिओ जे ग्रुपला येतात किंवा फोटो येतात प्रोडक्टचे, तर ते सगळे तुम्हाला तुमच्या सेव्ह मेसेज ग्रुपमध्ये सेव्ह करून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला कुणाला मागायची गरज नाही होणार. म्हणजे कुणाला मागण्याची गरज होणार नाही, तुम्ही बार बार परेशानी नाही होणार आणि दुसऱ्यालाही नाही करणार, म्हणजे तुम्हाला ते लगेच सापडतील. सेव्ह मेसेज ग्रुपमध्ये फक्त तुम्हाला स्वतःला जॉईन करायचं आहे, ठीक आहे. सेव्ह मेसेज ग्रुप कसं बनवायचा हे यूट्यूबला मी व्हिडिओ टाकलेलाच आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला इथे वर्क करायचं आहे. आणि तुम्हाला रजिस्ट्रेशन कसं करायचं, के वाय सी कशी करायची, या सगळ्या गोष्टीबद्दल माहिती नसेल तर तुम्ही माझे यूट्यूब चॅनलचे व्हिडिओसुद्धा बघू शकता, जे की यूट्यूब चॅनलवरती मी टाकलेलं आहे. के वाय सी कशी करायची, रजिस्ट्रेशन कसं करायचं, I D log in कसा करायचा व app H W S app home स्क्रीनला कसा घ्यायचा, या सगळ्या गोष्टीचे व्हिडिओ मी आपल्या यूट्यूबला टाकलेले आहेत. तर एव्हरीवन तुम्हाला अशा पद्धतीने वर्क करायचं आहे, सोशल मीडियावरती वर्क आहे. Thank you everyone.